सार्थ श्रीमद दासबोध दशक पाचवा, समास आठवा, मुमुक्ष लक्षण. श्रीराम समर्थ. समर्थ म्हणतात, संसाराचा मद वाढल्यामुळे अनेक हीन वाईट लक्षणे अंगी पडतात. अशा माणसाचे तोंड पाहिल्याने सुद्धा दोष लागतो. अशा प्रकारचा बद्ध माणूस संसारामध्ये मूर्खपणाने वागतो आणि कालांतराने त्याच्यावर दुःख करण्याचा प्रसंग येतो. संसारातील दुःखाने जो दुःखी होतो, त्रिविध तापाने पोळला जातो आणि एखाद्या सत्पुरुषाचे प्रवचन ऐकून त्याच्या मनात पश्चाताप उत्पन्न होतो. मग प्रपंचाविषयी तो उदास होतो. मनापासून विषयोभोगाचा त्याला त्रास वाटू लागतो आणि तो मनात म्हणतो, संसाराचा सोस आता पुरे झाला. प्रपंच हा सगळा नाशिवंत आहे. त्यातील सर्व श्रम वाया जातील, म्हणून आता काही काळ सार्थकी लावूया. असा बद्ध माणसाच्या बुद्धीचा पश्चाताप झाला. मनाला तळमळ लागली आणि त्याचे मन म्हणू लागले, आपले आयुष्य संपूर्ण वाया गेले. पूर्वी त्याने अनेक प्रकारची दुष्कर्मे, पापे केली, ती त्याला आठवू लागतात व मनापुढे येऊन उभी राहतात. ती पापे असंख्य असल्यामुळे यमयातनेची आठवण होऊन त्याच्या मनात भीती उत्पन्न होते. पुण्याचा कधी विचार केला नाही, पापाचे डोंगर मात्र रचले. आधीच हा संसार तरून जाणे कठीण, तो आपण कसा तरून जाणार? आपण स्वतःचे दोष झाकून ठेवले आणि चांगल्या माणसांना नसलेले दोष लावले. देवा, संत साधू संजन सज्जनांची मी विनाकारण निंदा केली. निंदेसारखे दुसरे पातक नाही आणि तेच माझ्याकडून पुष्कळ घडले. माझे अवगुण इतके आहेत की त्यात आकाश बुडून जाईन. संतांना ओळखले नाही, भगवंताला पूजले नाही, अतिथी अभ्यागतांना संतुष्ट केले नाही. माझे पूर्वपाप ओढावले, त्यामुळे माझ्या हातून काहीच चांगले घडले नाही. माझे मन सर्व काळ आडमार्गानेच गेले. सन्मार्गासाठी शरीर झिजवले नाही, कधी परोपकार केला नाही, काम वासनेने मदाने चांगले आचरण केले नाही. भक्तिरूप मातेला बुडवले, शांतिरूपी विश्रांती मोडून टाकली आणि मूर्खपणाने वागून सद्बुद्धी सद्वासना बिघडून टाकली. मी निरर्थक दोष केले, असंख्य पापे व्यर्थ केली. आता माझे सार्थक कसे होईल? रे पाहता माझ्या मनात विवेक असा मुळीच उरलाच नाही. आता कोणता उपाय करावा? परमार्थ कसा साधावा? कोणत्या मार्गाने मला भगवंताची प्राप्ती होईल बरे? भगवंताबद्दल मला खरी श्रद्धा, खरे प्रेम कधी उत्पन्न झाले नाही. आतापर्यंत मी फक्त लौकिकच संपादला. माझ्या कर्माचा सगळा खटाटोप वरपंगी होता. मी दंभाचारच केला. पोट भरण्यासाठी कीर्तन केले. देवाचा बाजार मांडून पैसे मिळवले. देवा, माझी बुद्धी किती खोटी आहे हे माझे मीच जाणतो. पोटात अभिमान ठेवून बाहेर मात्र निरभिमानपणे थापा मारू लागलो.
मनात संपत्तीची इच्छा ठेवून ध्यानस्थ झाल्याचे सोंग केले. खोट्या पंडिताने लोकांना फसवले. केवळ पोटासाठी संतांची निंदा केली. असे अनेक प्रकारचे दोष माझ्या अंतःकरणात भरलेले आहे. सत्याचा उच्छेद केला, असत्याचे प्रतिपादन केले, केवळ पोट भरण्यासाठी अशी असंख्य वाईट कर्मे केली. असा अंतःकरणात जो पश्चाताप दग्ध होतो तो उपदेशाने अंतर्बाह्य बदलतो, त्यालाच ग्रंथामध्ये मुमुक्ष असे म्हटले आहे. जो अंतःकरणात पुण्यमार्गाची आवड धरतो, सत्संगाची इच्छा करतो आणि जो संसाराबद्दल विरक्त होतो त्याला मुमुक्ष म्हणतात. मोठमोठे चक्रवर्ती राजे नाहीसे झाले, तेथे माझे वैभव हे किती? असा विचार, असा विवेक उत्पन्न होऊन त्याला सत्संगती धरावीशी वाटते, तो मुमुक्ष होय. जो स्वतःचे अवगुण पाहू लागतो, विरक्तीच्या बळावर ओळखतो आणि जो स्वतःची दुःखी होऊन निंदा करतो, तो म्हणतो, अहो मी तर काही परोपकार न करणारा, दंभाने वागणारा, वाईट कर्म करणारा असा आहे. मी पतित, चांडाळ, दुराचारी, दुष्ट आणि केवळ पापी असा आहे, असे म्हणतो तो मुमुक्ष. मी अभक्त, दुर्जन, हीनाहून हीन आणि नुसता दगड जन्माला आलो असे म्हणतो तो मुमुक्ष. मी दुरभिमानी, लोकांमध्ये रागीट म्हणून प्रसिद्ध आहे. मला कितीतरी व्यसने आहेत. मी आळशी, अंगचोर, कपटी, भित्रा, मूर्ख आणि अविचारी आहे. मी निरुपयोगी, वाचाळ, पाखंडी, तोंड टाकून बोलणारा, वाईट बुद्धीचा आणि वाकड्या वृत्तीचा आहे. मला काहीच कळत नाही. मी सर्वांपेक्षा कमी आहे, अर्थात हीन आहे. अशी आपली वाईट लक्षणे वर्णन करतो त्याला मुमुक्ष म्हणतात. तो म्हणतो, मी सर्वच बाबतीत अनधिकारी, गलिच्छ अथवा हीन कुलातील अघोरी आणि अनेक परीने नीच असा आहे. मी अप्पलपोट्या, अनर्थ निर्माण करणारा आहे. मी परमार्थी नव्हेच. मी अवगुणाची रास आहे. मी व्यर्थ जन्माला आलो आणि केवळ भूमीला भार झालो आहे. अशा रीतीने स्वतःची खूप निंदा करतो. त्याला मनातून संसाराचा त्रास वाटतो, अर्थात संसार नकोसा वाटतो आणि सत्संगतीचा हव्यास उत्पन्न होतो, त्याला मुमुक्षु असे म्हणतात. जन्माचे सार्थक करण्यासाठी मी अनेक तीर्थयात्रा केल्या, शमदमादी साधने केली, अनेक ग्रंथाचे तात्पर्य शोधून पाहिले, पण त्याच्या योगाने मनाला समाधान लाभले नाही. हे सर्व कल्पनेचे खेळ आहेत असे वाटते, समजले आणि म्हणून आता साधू संतांना शरण जाऊ असे जो म्हणू लागतो तो मुमुक्ष.
देह, कुळ, द्रव्य याचा आणि इतर अनेक गोष्टीचा अभिमान सोडून जो संतांच्या चरणी अनन्यपणे लीन होतो तो मुमुक्षू. आपला अहंकार दूर ठेवून जो स्वतःच स्वतःला अनेक प्रकारे नावे ठेवतो आणि जो मोक्षाची अपेक्षा करतो तो मुमुक्षू होय. ज्याला स्वतःच्या लौकिक मोठेपणाची लाज वाटते, जो परमार्थासाठी झीज सोसतो, ज्याच्या मनात संत चरणरजाबद्दल विश्वास तो मुमुक्षू होय. तात्पर्य असं आहे की प्रपंचाचा स्वार्थ सोडून परमार्थाची उत्कंठ इच्छा धरतो आणि मी संत सज्जनांचा दासानुदास होईल, अंकित होईल असे म्हणतो तो मुमुक्षू होय. मुमुक्ष असा ओळखावा. ही सर्व मुमुक्ष ओळखण्याच्या संकेत खुणा आहेत. आता पुढे श्रोत्यांनी साधकाची लक्षणे ऐकण्यासाठी लक्ष द्यावे. समास आठवा समाप्त. जय जय रघुवीर समर्थ.